अबा गण्या भाऊ कोटी पायदास का?
बेडिंगू, हे पोरगी बाय किती सुंदर आहे. हिचे डोळे, हिचा चेहरा, हिचे वरचे केस, हिचा आवाज किती गोड असेल बे डेंग्या.
तुझ्या घरी मायबीन नाही का लवड्या? किती पोरीला छेडत असत तुझ्या अंड कुटू का नालाय का? कपल्या बशीच्या वासरा नालाय का घुबळा माझ्या नात्रा गोटऱ्या.
भोकात गेला हिचा आवाज हो का कोणता भोंगा बोंबलत आहे बे? आता हार्ट अटॅक येऊन मेलो तुम्ही.
बाई बाई हा बयाडा याच्याकडे लक्ष नको देवा, माफ करा आम्हाला, आम्ही ना छेडू.
बे तू थांब बे डेंगू. बाई तुझं नाव काय?
सविता.
हं, तर सविताबाई मला तू लगेच आवडतेस. जेव्हा मी तुझा हा खर्रा खाऊन पचकाभर थुकणारा तोंड पाहिलो ना तेव्हापासून मला तुझ्यावर प्रेम झाला. आता याला प्रेम म्हणावा कोणता हेपेरोग म्हणावा हे नाही समजत आहे. आणि खरं सांगायचं झाला तर मला तू लगेच आवडतेस, एवढा का जेवढा तुला खरं आवडते.
मग तसा असेल गण्या भाऊ तर मलाही हे पोरगी आवडते.
अ का म्हणलास? मार्गच्या गुबीवर दोन लाता जेटी तेटी हात टाकायला पाहिजे साला. अबे हे तुझी बनणारी भाभी हो भाभी.
हो तर गण्या भाऊ भाभी के साथ बिताई रात.
अबे कमी बिबा पाहिजे ना बे.
तू घरी जा गण्या भाऊ, मी आता हिला पटवतो. या आंबुले सोडा ना माझा पकडा, हम्म माझा वाला हात पकडा, पुरा जीवनभर नाही सोडत, अख्खा जीवन तुम्हाला साथ देईन.
साल्या अक्का जीवन सात दिवसासाठी तुझा जीवन तरी राहील का बे? तुझी मुंडी सोडवतो.
घुबडावा तुम्ही दोघं दोस्त वा ना.
हा कायच्या भोक्काचा दोस्त हो बाई, तुम्हाला पाहिलं ना नुन्नू धरणाऱ्या मित्राला विसरला.
तर मग तुझ्याकडून दोस्ती आहे तर चांगली सोड ना गण्या भाऊ, मी पटवतो नाही. पण नात्रावा मला विचारला का मला आवडते का नाही ते तुम्ही?
मग आता तूच सांग बाई, आम्हा दोघांमधून तुम्हाला कोण आवडते?
सरम सांडावा जावा, पहिले शाळा शिका, नाही तर तुमच्या मायबापाला जाऊन सांगतो का तुमचे पोरं माझ्यावर लाईन मारत होते म्हणून. येती मला विचार आला तर तुमचे उठते का रे?
अये घेणं मार अशी गोष्ट करून राहिली जशी काय तू मोठी बाई लागलीस.
हो ना, आमच्या बरोबर शिकलेली पोरगी तू.
एटी ज्ञान हे पलटास, लवकर सांग आम्हा दोघांमधून तुला कोण आवडते?
तसा पाहिलं तर माझी अठरा जागी लपडे आहेत आणि सतरा लवर आहेत. पण आता तुम्ही एकामेकात झगडे करत आहात तर तुमच्यातला अजून एक पटवतो. सांगा तुम्हा दोघांपैकी कोण कोण माझ्यासाठी का का करू शकते? सविताबाई मी तुझ्यासाठी चंद्रना तारे तोडून आणू शकतो.
काय तर तुझ्या बापानं झाडाला आंबे लावल्यासारखे चंद्रतारे लावलं नाही ना, तू जाऊन तोडून आणणार आहेस तर.
गण्या भाऊ तू सांग गण्या, का करणार आहेस माझ्यासाठी?
सविते मी तुला टाकीज मध्ये धडकन पिक्चर पाहायला नेऊ शकतो, तेही कार्नर सीट मध्ये.
अरे नाहीये सविताबाई, हा तुला कार्नर सीट मध्ये नेते खाऊन पिक्चर दाखवायला नाही तर चुमासाठी करावाल.
अबे साल्या लाल गुबी, साल्या मी कोटी जातो का करतो, तुका मला पावायला येतेस का बे? तुझी बारी खतम झाली ना आता चुपचाप राहील ना.
तसा चाटावाचे धंदे करायचे असतील तर गण्या मी नाही हो.
अरे नाही बाई, चाटावासाठी तुका आईस्क्रीम होस काय? तू बाय बाबा तुला पिक्चर पाहायचा असेल तर ये माझ्यासोबत.
<laughs> गण्या भाऊ
तू मला पटत असेल तर दाखवतो तुला सोन्याची जत्रा, नशील पटत बाई तर भारीत जा तुझ्यासारखे सतरा.
थांब गण्या, मी तुझ्या माझ्या बापाला नाव सांगतो. मला तू तुझ्यासारखे सतरा म्हणलास ना, मला का अशी तशी पोरगी समजतेस का?
तू आपल्या बापाला नाव सांग नाही तर कोण्या काकाला नाव सांग, मला काही आंबा फरक नाही पडत.
बाई हा तुला रडवते, मी तुला हसवतो. काय तर माझ्यासोबत चल, मी तुला पुरी दुनिया दाखवतो.
साल्या आपल्या गावाच्या बाहेर तरी गेलास का बे कधी? चाललास तरी दुनिया दाखवायला. पहिले शिडी चड्डी लावणी शिक, मग जातो दुनिया फिरायला.
अय गण्या, त्याला शिवा नको देऊ, तुझ्यापेक्षा तो बेस आहे. कसाही असो मला फिरावायला नेते म्हणते. तू किती चांगला आहेस रे डेंगू. हो बाई, माझ्याजवळ डबल मंजलीचा घर आहे.
माझ्याकडे कार आहे, माझ्याकडे कोंबड्या आहेत,
माझ्याकडे भशी आहेत, माझ्या घरी किराणाचं दुकान आहे.
तर मग माझ्या घरी खर्याच्या पांटीला आहे.
अ घराचा पांटेला?
हो.
मला ना तू मग्गानीच आवडला होतास गण्या. तू विचाराच्या पहिले मीच तुला विचारणार होतो.
पाहिलंस का डेंगू, खऱ्यासाठी कशी बदलली छत्री.
बाई मोठ्या ना चत्र्या आजी तुम्ही. चला ना बाई, मी तुम्हाला फिरावायला नेतो ना. तू जा बे फिरायला, मी चाललो याच्यासोबत खर्रा घेवायला. चल गण्या.
काय तर आपल्या पर्स मधून तीस रुपये काढा आणि आमच्या घरच्या पांटेला जा, तेथे जाऊन बबल्या खर्रा घोटून देते, तो खर्रा घेवा.
काऊन मीच कसा जाऊ, तू नाहीस का? आणि पैसे मी कशी देऊ, तू नाही देशील का?
का तुझ्या बापाने माझ्या एवढं देऊन ठेवलं तर काय पैसे? का माझ्या घरी पैशाचं झाड आहे? चुपचाप खर्रा घे आणि तीस रुपये दे, त्याच तीस रुपयाच्या तुला भज्याच्या पुड्या चारतो.
एवढा कंजूस? ठीक आहे, तीस रुपये पाहिजे ना, तीस रुपये देतो, पण माझ्यासोबत चल तू.
अरे नाहीये, मी तुझ्यासोबत खर्रा घेवायला आलो ना तर मा बाप फाटल्या जोडान माल मारते आणि खर्रा जसा घोटणीवर घोटते ना तसा माल घोटते. मी नाही हो.